अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामी माऊलीचा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुमच्या भाग्यात तो चमत्कार विधीने लिहिला आहे. आता पुढील काही चमत्कार अनुभवण्यासाठी हा संदेश संपूर्ण ऐका. स्वामी तुमच्या भाग्यात जे काही देत आहेत ते या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला तेच देऊ इच्छिते आणि स्वामी कृपा तेव्हाच होते जेव्हा भक्ताची संपूर्ण श्रद्धा स्वामी माऊलीवर असते. म्हणूनच हा संदेश तुम्ही उघडला आहे. स्वामीवर ज्यांची कुणाची श्रद्धा आणि भक्ती आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ माऊली माझ्या आयुष्यात चमत्कार करा असे टाईप करायला विसरू नका. माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा दिव्य संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्या दुःखाच्या सर्व काही रात्री संपून तुझ्या आनंदाच्या त्या सर्व काही चांगल्या कर्मांनी एकत्रित करून हा संदेश मी तुला देत आहे. तुझ्या विचारात जे काही आहे, तुझ्या स्वप्नात जे काही आहे ते सत्यात उतरण्यासाठी तू माझी प्रार्थना वारंवार करत आहेस. ते मी कधीही विसरत नाही की तुला काय हवे आहे ते योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत येणार आहे. चिंता करू नकोस, काळजीत राहू नकोस, कारण येणारे दिवस, पुढील एकवीस दिवस तुम्ही अत्यंत शुभ प्रवासात असाल. तो आनंदाचा प्रवास तुमच्या जीवनात देवाच्या कृपेने तुम्ही प्राप्त करत आहात. हे आनंदाचे दिवस तुमच्यासाठी खूप काही असे संघर्ष संपवणारे असतील ज्याचा कधी तुम्ही विचार देखील केला नसेल. देव म्हणतात, माझ्या बाळा, आता तो शुभ दिवस जवळच आहे जेव्हा तुम्ही उत्साहाने माझे पूजन करणार आहात. मला माहीत आहे की तुम्ही त्या दिवशी ते सर्व काही मागत असाल ज्या तुमच्या इच्छा आहे, अपेक्षा आहे. तुमच्या स्वप्नपूर्तीचा आणि तुमच्या इच्छापूर्तीचा दिवस मी लवकरच उगवणार आहे. तुम्ही तुमच्या इच्छा, अपेक्षा अशाच ठेवा, कारण त्या पूर्ण केल्या जातील. तुम्ही या पूर्ण ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास ठेवू शकता. तुम्ही मला स्वामी माऊली रूपात पाहू इच्छिता, म्हणून आज तुमच्यापुढे स्वामी माऊली रूपात आलो आहे. तुमच्या मनातील ती प्रत्येक इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दैवी संदेश तुम्ही एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने शेवटपर्यंत ऐकावा. यातील काही संकेत तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. माझ्या प्रिय बाळा, मी जेव्हा जेव्हा तुला काही संकेत देतो ते तुझ्या जीवनातील सर्वोच्च आनंद प्राप्त करण्यासाठी आहेत. तेव्हा त्यांचा स्वीकार करत असल्यास होय म्हण आणि ते स्वीकार करण्याची तयारी दाखव. बाळा, स्वतःला एकटा कधीही मानू नकोस, ती चूक करू नकोस, कारण तुझा देव, तुझा भगवंत, तुझा परमेश्वर सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. माझ्या अभयवचनावर लक्ष केंद्रित कर. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही त्या दुःखांचा, त्रासांचा काहीही लवलेश सुद्धा लागत नाही, कारण त्यांच्या जीवनात ते सर्व काही सुख प्राप्त करतात आणि आनंदी असतात. बाळा, माझा दिव्य प्रकाश तुझ्यापर्यंत येत आहे. अगदी या क्षणाला सुद्धा तुझ्या मनात सुरू असलेले विचार मी जाणू शकतो. बाळा, मला माहीत आहे काही गोष्टी तुझ्या हाती नाहीत, पण त्या सर्व काही भगवंताच्या हाती आहेत. अरे, उशीर होण्याअगोदर तुला ते सर्व काही मिळणार आहे. चिंता करू नकोस, कारण चिंता व्यर्थ आहे आणि चिंतेमुळे तुम्ही एकाग्र मनात राहत नाही. तुमचे मन उद्विग्न होते, वारंवार प्रश्नांनी भरून उठते. म्हणूनच आज तुम्हाला चिंता सोडण्यास सांगत आहे. चिंता करून करून तुम्ही तुमच्या शरीरावर त्याचे विपरीत परिणाम करत आहात. मी तुम्हाला आनंद देण्यासाठी आणि उत्साह देण्यासाठी या क्षणाला माऊली रूपात तुमच्यापुढे आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. माझे बोल लक्षात घ्या, ध्यानी धरा. मी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणार आहे, पण योग्य वेळेवर ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाईल. प्रत्येक गोष्टीसाठी ती वेळ लागते, कारण योग्य वेळेवरच सर्व काही गोष्ट झालेल्या चांगल्या असतात. देव म्हणतात, माझ्या बाळा, जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तुम्ही माझी आठवण करता.
पण तुला हे कळणार नाही की ज्या वेळेस तू माझे पवित्र शब्द ऐकशील तेव्हा तुझ्यावर आलेले संकट निघून जाईल आणि तू आनंदाने परिपूर्ण होशील. बाळा, तुझी बाजू मी राखत आहे. या चोवीस तासात तुला माझे अनुभवही होणार आहेत. विश्वास ठेव, कारण तुझी बाजू मी राखत आहे. चमत्कार घडतील, कारण सर्व काही तुमच्या बाजूने घडेल. तुमच्या अपेक्षा, इच्छा पूर्ण होणार आहेत. जर काही गोष्टीला ती योग्य वेळ लागत असेल तर प्रतीक्षा करा, कारण ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला दिल्या जाणार आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुला कधीही एकटे सोडत नाही. अगदी चोवीसही तास मी तुझ्या सोबत आहे. तू जेव्हा जेव्हा माझे नाम घेतो त्याही क्षणाला मी तुझ्या सोबत आहे आणि ज्या क्षणाला तू तुझ्या कामात दंग आहेस त्याही क्षणाला मी तुझ्या सोबत आहे. बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो आणि जो कोणी माझ्यावर आणि माझ्या त्या सर्व काही शब्दांना निरुपयोगी मानतो, दुर्लक्ष करून अपूर्ण सोडतो, तेव्हा देखील मी त्याची काळजी घेतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे लक्ष निरंतर तुझ्यावर आहे. मी कधीही संकटकाळी किंवा इतर ठिकाणीही तुझ्याबरोबर असतो. तुझ्या आयुष्यात मी सतत आशीर्वादित करत आहे, कारण तुम्ही वेळोवेळी पाहता की कित्येकदा तुम्ही ते अनुभव करता आणि कित्येकदा तुम्हाला कधी काही कठीण वाटले तेव्हा तुम्ही स्मरण करता, तेव्हा त्या काळाला कुणीतरी येऊन तुमची सहाय्यता, तुमची मदत करतो. त्यावेळेस ती मदत माझ्याकडून येत आहे. ती थेट स्वर्गातून तुमच्यासाठी पाठवली जाते. यावर विश्वास ठेवा. तुम्ही कधीही एकटे नाहीत, कारण देव तुमच्या जन्माआधीही तुमच्या सोबत होते आणि अनंत काळापर्यंत तुमच्या सोबत असतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू या क्षणालाही माझी ऊर्जा प्राप्त करत आहेस. तू एकटा नाहीस, कारण माझी साथ तुला निरंतर आहे. तुझ्या दुःखाच्या, त्रासाच्या, वेदनाच्या काळातही मी तुला साथ देतो. तुला त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही दाखवतो. कधीकधी तुम्ही काही गोष्टींकडे दुर्लक्ष करता, पण मी तुमच्या आयुष्यात ते सर्व काही चमत्कार घडवून आणू शकतो. तुम्ही फक्त विश्वास ठेवा. दुर्लक्ष न करता माझे बोल ध्यानी धरा. तुमचा देव सतत तुमच्या पाठी आहे. तेव्हा तुम्ही आपल्या कर्मात पुढे जा आणि दोन पावले पुढे टाकाल.
तेव्हा विश्वासाने तुम्ही तो विजय प्राप्त कराल जो मी तुमच्यासाठी ठेवला आहे. माझे देवदूत तुमच्या मार्गात आहेत, जे तुमच्यासाठी पवित्र संदेश आणि पवित्र आशीर्वाद घेऊन उभे आहेत. काही भेटवस्तू आहेत, कुणासाठी ते या सात दिवसात मिळेल तर कुणासाठी अगदी या तीन दिवसात मिळेल. कुणासाठी काही भेटवस्तू आहेत तर कुणासाठी काही संकेत आहेत, तर कुणासाठी चांगल्या गोष्टी आहेत, तर कुणासाठी त्यांचे प्रेम आहे. कुणासाठी ते एखादे कार्य आहे तर कुणासाठी ते एखादे भव्य कार्य आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्ही तुमच्या कर्मानुसार ते सर्व काही प्राप्त करता. म्हणूनच आपल्या कर्मावरही प्राधान्य द्या. तुम्ही जे काही चांगले कर्म करता त्यात अधिक मन रमवा, कारण देव तुमच्या आजूबाजूला सतत आहे. देव म्हणतात, बाळा, मी जे काही सांगत आहे ते काही सांसारिक खोटे नाही. मी जे स्वतः सांगतो, जे फक्त माझ्या भक्तांमध्ये ऐकण्याची क्षमता आहे, इतर कोणीही या संदेशांना ऐकू शकत नाही, कारण त्यांच्याकडून ते सर्व काही सैतान हिरावून घेतो आणि त्यांना ती नकारात्मक ऊर्जा देतो, त्यामुळे ते ऐकू शकत नाहीत. पण तू एक पवित्र आत्मा आहेस, तू अंतःकरणाने शुद्ध आणि निर्मळ आहेस. म्हणूनच तू हा संदेश जो दैवी आहे, जो दैवी चमत्काराने आणि चमत्कारांच्या आशीर्वादाने भरलेला आहे, तो तू लक्षपूर्वक ऐकत आहेस. बाळा, तू चमत्कार आकर्षित करत आहेस. माझ्यावर अवलंबून राहा, कारण मी तुमचा देव आहे. तुम्ही जेव्हा स्वतःला एकटे प्राप्त करता तेव्हा मी तुमची साथ देतो, तुमच्या बाजूने कार्य करतो. तुम्ही कधीही एकटे नाहीत हे आज जाणून घ्या. तुमची स्वामी माऊली सतत तुमच्यासाठी धीर, आधार आणि आनंद घेऊन येत आहे. तुम्ही तुमच्या अपेक्षा, इच्छा माझ्यापुढे प्रगट करू शकता. तुमच्या देवापासून काहीही लपवून ठेवण्याची आवश्यकता नाही, कारण देव तुमच्या मनातले, तुमच्या अंतर्मनातले ते सर्व काही जाणतात. तेव्हा धीर धरा, संयम ठेवा. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळणार आहे, चमत्कार होणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी बंद असलेले दरवाजे मी उघडत आहे. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण झाली म्हणून समजा. आता काहीही वेळ लागणार नाही. या संदेशाला शेवटपर्यंत ऐकत राहिलात तर तुमच्या भाग्यात नक्कीच तो चमत्कार येणार आहे. तुम्हाला ते मिळणार आहे ज्याची अपेक्षा, इच्छा तुम्हाला आहे. तुम्ही अपेक्षा करा ती तुमच्या देवाकडून, इतर व्यक्तींकडून नाही. तुमचा देव तुमच्यासाठी मोठा विजय निश्चित करत आहे. तुमची माऊली तुमच्यासाठी मोठा विजय निश्चित करत आहे. तुम्ही फक्त पुढे जाऊन आपले निर्णय घ्या.
आणि निर्णय घेताना माझी आठवण करा, माझे नामस्मरण करा. तुम्ही कधीही चुकीचे पाऊल टाकणार नाही यावर विश्वास ठेवा, कारण तुमचा देव सतत तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी येथे उपस्थित आहे. तुमची उपस्थिती दर्शवण्यासाठी. होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो. होय माऊली, मी सहमत आहे, असे टाईप करा. भक्ती मार्गात, अध्यात्मात तुम्ही पुढे जाऊ इच्छिता. तुम्ही फक्त नामस्मरण जरी केले तरी ते सर्व काही घडणार आहे. तुम्ही अध्यात्मात एक एक पायरी चढत आहात, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. मी तुम्हाला कधीही तुमच्या इच्छांपासून दूर नेणार नाही, तर तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वादही प्रदान करेल. चमत्कार होणार आहेत, ते स्वीकारण्यास तुम्ही तत्पर आहात. जर तत्पर असाल तर होय म्हणा आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल, जर तुम्ही रात्री ऐकत असाल तर सकाळी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी असेल. तुमच्या इच्छापूर्तीचा दिवस मानून हा संदेश ऐका, कारण देवानी तुमच्यावर कृपाळ दृष्टीने पाहिले आहे, म्हणूनच हा संदेश तुम्ही ऐकत आहात. स्वामी माऊलीची दिव्य कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.